नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि सर्वच एकंदरीत समाजाच्या कुतूहलाची जी व्यक्तिमत्व आहेत, म्हणजे पर्यायाने माझे पण, ही व्यासपीठावर हजर आहेत आणि त्यांच्यासोबत उपस्थित राहता आलं आणि इथं संवाद साधतो हे सगळं स्वप्न होते. आदरणीय Vijay Kumbhar सरांच्या आज्ञेला या ठिकाणी स्वीकारून माझे मनोगत म्हणून दोन शब्द या ठिकाणी मी मांडतो. ओळख करून देत असताना शाळेचा जो उल्लेख केला, <clears throat> जिल्हा परिषदेची शाळा, सरकारी शाळा, गावखेड्यातली शाळा, खरं तर मी आल्यानंतर आदरणीय कुंभार सर ज्या तळमळीने सांगत होते, प्रश्न लोकशाही या संदर्भाने आपल्याला ही सगळी व्यवस्था जर टिकवायची असेल तर आज आपण जेवढं काम करतोय हे काम जर आपल्याला कमी करायचं असेल आणि हा समाज आणि हा देश जर सुस्थितीत सुव्यवस्थित आपल्याला जर पुढच्या काळामध्ये काही चालवायचं असेल तर एक महत्त्वाची गोष्ट जी सध्याच्या समाजव्यवस्थेमध्ये मिस झालेली आहे ती महत्त्वाच्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल, ती म्हणजे जिल्हा परिषदची शाळा. आज मी सांगत असताना मी एक दिवस त्या टीव्हीवर पण बोललो होतो, जबाबदारी कोणी स्वीकारत नाही. मग अशी ताई बाहेर म्हणत होत्या की एकमेकावर ढकलण्यातच फार सगळं टेबल टेनिससारखं त्याच्या कोर्टमध्ये ते कसं खाली पडेल. पण मी जाहीर बोललो होतो की समाजामध्ये जर काही समस्या असतील तर त्याला आम्ही शाळा आणि शिक्षक जबाबदार आहे. आणि ही जबाबदारी एकदा निश्चित झाली की मग सगळ्यांना मिळून ठरवावं लागेल की त्याच्यावर काम कसं करायचं. आमच्या बाजूने आमची तयारी, पण दुर्दैवाने ज्या पद्धतीने एक दुय्यम मानसिकता ठेवली जाते सरकारी शाळा म्हणून आणि बऱ्याच प्रमाणात छोट्या मोठ्या राजकारणाची एक जी कीड लागलेली आहे त्यातून अगदी गाव पातळीवरच्या वैयक्तिक इगोसाठी, वैयक्तिक स्वार्थासाठी शाळेसारखी एक मूलभूत व्यवस्था जरी उद्ध्वस्त झाली तरी त्याचं कुणाला काही वाटू नये इथपर्यंत एक निर्ढावलेपणा जो आपल्या समाजामध्ये त्याच्यावर पुनर्विचार होणं खरं तर गरजेचं आहे. त्याला स्पष्टतेने बोलणं गरजेचं आहे. त्या व्यवस्थेवर मात करण्यासाठी जो संघर्ष करावा लागतो आम्ही केला, स्वतःच्या सिद्धतेसाठी नाही केला, एक उदाहरण तयार करून देण्यासाठी केला.
तो संघर्ष करत असताना आदरणीय Vijay Kumbhar सरांचा मला स्वतःहून फोन आला. मी त्यांचं खरं तर या व्यासपीठावरून जाहीरपणे कृतज्ञता व्यक्त करतो. आणि त्यानंतर <clears throat> त्यांनी जे प्रयत्न केले आमच्या शाळेसाठी, म्हणजे खरं तर काही ओळख नाही पाळख नाही, आज मी पहिल्यांदा पाहतोय, पण 4 वर्षापूर्वी त्यांनी जी मदत केली होती त्या आणि मला मार्गदर्शन केलं होतं की हा लढा तुम्ही कसा लढायचा असतो. आम्हाला खरं तर त्याच्या अगोदर शाळा, आम्ही आणि मुलं, माहिती अधिकार किंवा ते जे आपले आपले अधिकार आणि त्याचा वापर याच्या संदर्भाने आम्ही कधी विचार पण केला नव्हता. एक भाबडेपणा होता आमच्या मनामध्ये की आपण इतकं चांगलं काम करतोय, आपल्याला कुणीही त्रास देणार नाही, राक्षस आला तरीही त्रास देणार नाही असं वाटायचं. तो गैरसमज लवकरच दूर झाला. पण त्या परिस्थितीमध्ये मग तोंड कसं द्यायचं असतं, सरांनी मार्गदर्शन केलं. आणि त्यानंतर ज्या काही गमती जमती झाल्या, म्हणजे तो तो लढा एक प्रकारचं आमच्यासाठी शिक्षण होतं आणि एक समाजासाठी तो पॅटर्न होता. सगळ्यात महत्त्वाचं, सरच एकदा म्हणले होते की तुमच्यावर अन्याय करताना जी घाई केली जाते आणि जो दबाव आणून काही कामं केले जात आहेत, काळजी करू नका, फक्त लक्ष ठेवा. घाई करणारी आणि दबावात काम करणारी माणसं नेहमी चुका ठेवत असतात, तेवढ्या पकडून ठेवा. किती मोलाचा सल्ला होता, मला हे नंतर नंतर लक्षात आलं. कारण ज्यावेळेस आमच्या शाळेवर कारवाई सुरू झाली ना, त्यानंतर त्या कारवाईच्या पहिल्या पत्रामध्ये लिहिलं होतं की तुमच्यावर शासनाला प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार. थोडीशी आम्ही त्याच्यात चौकशी केली, तक्रार आहे का कुणाची, तर तक्रार कुणाचीच नाही ऑफिसमध्ये. मी सरांना सांगितलं की सर असं असं आहे. सर म्हटले एक माहिती अधिकाराच्या अंतर्गत एक अर्ज द्या आणि अगोदरचा एक महिना आणि नंतरचा एक महिना एवढं सगळं आवक जावक रजिस्टर तुमच्याकडं आणून ठेवा. ते आवक जावक रजिस्टर आमच्याकडे कुठलाही कुणाचीही तक्रार नोंदच नाही तिथं. किती हा काय असतंय बरं, एक आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा आहे, सुंदर पद्धतीने चालली, लोकसहभागातून चालली, लोकांनी शाळा उभी केली, लोकच चालवतात. ती शाळा सुधार समितीची माणसं वाबळेवाडीची इथं बसलेली आहेत. प्रकाश वगैरे हात वर कर थोडं, हां, ही माणसं इथं बसलेली आहेत आणि त्यांच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं ही इच्छा घेऊन जर ती काही काम करतात तर आपण लोकप्रतिनिधी म्हणून किंवा अधिकारी म्हणून किती कोणत्या स्तरावर असलं पाहिजे. एकतर आपलं काम ही माणसं करतायत. आमचा शिक्षक म्हणून त्या ठिकाणी फक्त सांगण्याचा आणि सुचवण्याचा रोल की आपल्याला असं केलं पाहिजे. आमचं 20, 22, 25 वर्षाचा जो अनुभव होता त्यातून आम्ही ते सांगायचो, माणसं करत जायची. त्याच्यानंतर मुख्य अधिकारी जे होते त्यांच्यावर म्हणजे ह्याच काही गोष्टीशी रिलेटेड मी सगळे अनुभव ते सांगतो. ह्याच प्रकाशनी काय केलं की त्यांच्या संदर्भात त्यांनी काय काय कामं केलीत आणि कशी केलीत याच्यासाठी एक माहिती अधिकारातून अर्ज दिला आणि त्यात असं लक्षात आलं की त्यांच्या घराची दुरुस्ती त्यांनी 9,500 रुपये स्क्वेअर फुटाने केली. त्यावेळेस 2,000-2,500 रुपये स्क्वेअर फुटाने नवीन घर बांधून मिळायचं. आणि ज्यावेळेस माहिती द्यायची वेळ आली त्यावेळेस त्या अधिकाऱ्यांनी तिथं लिहून दिलं की ही माहिती देऊ नका, याच्यामुळं माझ्या कुटुंबाला आणि जीविताला धोका आहे. कधीकधी <laughs> कधीकधी अशी परिस्थिती होती ना की फार अनुभव त्या दरम्यान आले, खूप टोकाचा संघर्ष झाला, पण अगदी समोर चूक दिसत असतानाही शेवट आपणच शांत होतो. मराठवाड्यातली जी म्हण होती पूर्वीची, आता मी जाहीर बोलत नाही ती, पण रस्त्याच्या कडेला प्रातर्विधीला जाण्याचा जो एक पूर्वीचा तो प्रघात होता, तर रस्त्याने जाणारी माणसं मग दुसरीकडे बघत जायची, त्यांना लाज वाटायची. निर्ढावलेपणा म्हणजे काय, भामटेपणा म्हणजे काय, त्या चेहऱ्याकडे बघून ठरवायचं. तशा चेहऱ्याने माणसं बसलेली दिसली की आपणच शेवट दुर्लक्ष करतो आणि आपण आपलं काम पुढं करीत राहा. नंतरच्या शेवटच्या टप्प्यामध्ये जो आक्षेप, यांनी यात्रा रद्द केल्या, शाळेसाठी पैसे खर्च केले, यांनी लग्नातले सत्कार रद्द केले, शाळेसाठी पैसे आणून खर्च केले, दशक्रिया असतील कुणाच्या त्याच्या स्मरणार्थ यांनी शाळेसाठी पैसे खर्च केले.
पैसे जमा करणारी यंत्रणा, खर्च करणारी यंत्रणा ग्रामसभेने ठरवलेली. गावातले 8 तरुण होते, त्यांची शाळा सुधार समिती होती, त्यांचं बँक अकाउंट होतं. आणि हे सगळं करा म्हणणारा परत शासनाचा एक आदेश आहे, GRA, जो आंतरराष्ट्रीय शाळा प्रकल्पात होता. तर ह्या सगळ्या व्यवस्थित कायदेशीररित्या करूनही त्यांच्यावर आक्षेप करणं, चौकशा लावणं, त्याची पेपरबाजी करणं, इमेज प्रतिमा हनन करणं, एखाद्याला शरण आणणं, हा जो एक प्रकार चालतो त्याच्यामध्ये उलटी बाजू अशी पण झाली की तिथलेच एक वकील आणि एक पत्रकार होते शिक्रापूरचे, रोज 2 अर्ज आणून द्यायचे शाळेत आम्हाला आणि 25-30 मुद्दे लिहिलेले असायचे, ही माहिती द्या, ही माहिती द्या, ही माहिती द्या. ती किती मानसिकता त्याची. आणि हे सगळे मिळालेले होते, त्या गँगमधले होते. शेवटच्या टप्प्यामध्ये ह्याला म्हटलं जायचं की यांनी जे पैसे शाळेसाठी वापरले लोकांचे, तर ते म्हटले की हे राईट टू एज्युकेशनचा ॲक्ट आहे आणि मग ही जे पैसे आहेत हे फी घेतलेले पैसे आहेत त्यांचे, असा एक तिथं मुद्दा आणला. आणि मग त्या ॲक्टचं तिथं यांनी हे केलं आहे आणि त्यामुळे कारवाईस पात्र आहेत. शेवटचा माहिती अधिकाराचा अर्ज सांगतो ह्या प्रकरणातला कलाटणी देणारा. ती जी 52 पावत्या होत्या यांच्याकडं, यांनी ज्या समाजाला दिल्या होत्या 52 पावत्या आणि 7-8 लाख रुपयाची ती 52 पावत्यांमधली रक्कम, त्या 52 पावत्यांच्या जी यादी आम्हाला त्यांनी पाठवली होती की ह्या पावत्या आहेत, झेरॉक्स यांच्याकडूनच घेतलेल्या आणि आम्हाला पाठवून दिलं, ह्या पावत्या आहेत आणि हे सगळं असं असून तुम्ही ते राईट टू एज्युकेशनचा RTEचा तुम्ही भंग केलेला आहे. मग आम्ही त्याच्यामध्ये एक अर्ज असा दिला इथं जिल्हा परिषदला की हे जे 52 नावं दिसतात इथं पावत्यांच्यावर, याच्यातलं कोणी शाळेत शिकतंय का? यांचा मुलगा, यांचा नातू, नात, मुलगी कुणी यांचं शाळेत आहे का, याची माहिती मिळावी. आता ही सगळी माणसं यात्रा कमिटीत कुणी पैसे दिलेत त्याचं कोण शाळेत असेलच असं नाही, लग्न कुणाचं तरी असणार आहे त्याचं असेलच असं नाही. मग ती माहिती सगळी शोधाशोध करून ती माहिती आम्हाला अशी आली की ह्या 52 पावत्यांपैकी एकही संबंधिताचं मूल किंवा संबंधित घरातलं मूल शाळेत शिकायला नाही. मग आमचा प्रतिप्रश्न होता, मग आता RTEचा भंग झाला कसा, आम्ही फी घेतली कशाची?
ह्या ज्या म्हणजे तो जो कायदा आहे ना मॅडम, सर्वसामान्यांना सक्षम करतो, सामर्थ्य देतो. आम्ही सर्वसामान्य माणसं, शेतकरी कुटुंबातले, फक्त एक पॅशन घेऊन चाललो आहे की प्रत्येक गावात अशी शाळा झाली पाहिजे आणि अशा प्रकारचं शिक्षण सगळ्या पोरांना मिळालं पाहिजे. हे शिक्षण ज्यावेळेस मिळेल, कारण काम तुम्ही करताय, तुम्ही आत्ता लढताय, आम्ही लढतोय भविष्यासाठी. तुम्ही आत्ता सगळ्यांना नीट ठेवताय आणि आम्ही भविष्य नीट राहील याची काळजी घेतोय. त्या त्या गोष्टी शाळेत करत असताना आज जी शाळा <clears throat> दुय्यम दृष्टीने ज्याच्याकडे नेहमी पाहिलं जातं सरकारी शाळेकडं, ती सरकारी शाळा ह्या जागतिक स्पर्धेमध्ये जी एकमेव संस्था आहे की जी शाळांचं रँकिंग करते, आजपर्यंत त्याच्यामध्ये लाखो शाळा सहभागी दरवर्षी होत्यात, पण सगळ्या खाजगी असतात. एकही सरकारी शाळा तिथपर्यंत गेलेली नव्हती सहभाग घ्यायला, कारण सगळ्यांनी टीका करून, सगळ्यांनी टीका करून काय म्हणतो ना आपण की एक बॅकफुटवर गेलेत सगळी माणसं, शिक्षक असतील ते सगळे स्टेक होल्डर बॅकफुटवर गेलेत. आणि सगळ्यात जास्त ताकद आणि सगळ्यात ग्रेट तत्त्वज्ञान जर कोणाचं असेल ना शाळा म्हणून, आम्ही पण जगभरातल्या शाळा पाहिल्यात, त्या सगळ्यांच्या अनुभवाच्या पार्श्वभूमीवर सांगतो, आपली जिल्हा परिषदची सरकारी शाळा हिचं ग्रेट तत्त्वज्ञान आहे सगळ्यामध्ये. तुम्ही आम्ही तिथंच शिकलो आहे आणि नुसतंच लिहायला वाचायला शिकलो नाही, तर आपली जडणघडण तिथं झालेली आहे. आज आपला देश, आपलं राज्य चालवणारी जी काही यंत्रणा आहे ही त्याच शाळेत शिकून पुढं आलेली आहे. उलट अजून एक धोका सांगतो, खाजगी शाळांमध्ये शिकणारी किंवा शिकायला आत्ता असणारी पिढी ज्यावेळेस अशा काही पदांच्यावर येईल त्यावेळेस आणखी विचित्र अवस्था होणार आहे. आजच त्यांना समाजापासून तोडलेलं आहे की ती तिकडं शिकणारी खाजगी सरकारी शाळेत ती वेगळे आहेत आणि तुम्ही वेगळे आहे, हा भेद आहे. पुढं जाऊन याचं फार वाईट परिणाम येतील. कदाचित त्यावेळेसचे आमचे ते अधिकारी होते, मला काही नाव साहेबांनी सगळी कुंडली ठेवलेली आहे त्यांची माझ्याकडं, मला पाठवलेली आहे की पहा हे तुम्हाला चुकीचे म्हणणारे पहा, सरकारी जागा पेट्रोल पंप देतात, 9,500 दुरुस्ती करतात घराची, हे पहा. मला मला एक म्हणजे तो विषयांतर नाही म्हणून, पण साहेबांनी मला जो आधार दिला ना त्यावेळेस, आणि नुसता आधार नाही, म्हणजे एखाद्याला जेवायला नुसतं देण्यापेक्षा त्याला शेती करायला शिकवणं, हा प्रकार साहेबांनी माझ्यासोबत केला.
सुरुवातीला माझे सगळे अर्ज, मला तर काहीच माहीत नव्हतं, इथं उपस्थित येतात तर मला नामोल्लेख करावा लागेल त्यांचा, भारस्कर महाराजांनी लिहिले. आणि मग हळूहळू या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. लक्षात आल्यानंतर सांगतो तुम्हाला की मी जे म्हटलं सर्वांनी सामान्यापासून सामर्थ्यवान आपण कसं बनतो, कागदातलं काही न कळणारा मी नंतर कागद असा वाचला तरी स्कॅन केल्यासारखं त्याच्यातल्या त्रुटी लक्षात यायला लागल्या, प्रश्न लक्षात यायला लागला, खोच लक्षात यायला लागली आणि त्यातून मग एका सामर्थ्यवान वारे गुरुजीचा जन्म झाला जो स्वतःची लढाई जिंकू शकतो. पुन्हा एकदा त्या स्पर्धेमध्ये शाळा उतरवली. लाखो खाजगी शाळांच्यातून प्रत्येक टप्प्यावर पुढं जात जात जात, ते गाव असं आहे तिथं जायला आजही रस्ता नाही आहे, दुर्गम आहे, आदिवासी वस्ती आहे. त्या गावातली शाळा जिथं 3 मुलं शिकत होती, मी इकडं वाबळेवाडीला आंतरराष्ट्रीय शाळा उभी केली आणि मला ती शाळा जाणून बुजून दिली गेली होती की ही बंद पडायच्या यादीत आहे, ती बंद पडली की याला आणखी परत कुठंतरी जावं लागेल. पण मला माझ्यावर विश्वास होता. व्यवस्थेतली काही चांगली माणसं म्हणत होती गुरुजी हे चुकीचं होते. मी म्हणलं काही चुकीचं होत नाही, मला माहीत आहे की मी कुठेही उभा राहिलो तर यात्रा भरवील. आणि त्यानंतर तिथं पुन्हा 3 मुलांची 150 मुलं झाली आहेत, 500 मुलांची वेटिंग लिस्ट आहे. त्या लाखो शाळांमध्ये प्रत्येक टप्प्यावर पुढं जात जात सेकंड लास्ट स्टेजवर आम्ही मुलाखतीला आलो. अर्जेंटिनामधून मुलाखत घेतली गेली. सगळी इनोव्हेशन शाळेतली त्यांना कळली, सांगितली, फॅक्ट चेक झाले. टॉप 10मध्ये आलो, जगातल्या सर्वोत्तम 10 शाळांमध्ये आलो लोकसहभागातच. ज्या लोकसहभागावर आक्षेप घेतले गेले होते, मला भाग घेण्यासाठी 5 क्षेत्र होते वेगवेगळे. पर्यावरणात आमचं काम चांगलं होतं, नंबर आला असता. ॲडव्हर्स परिस्थितीवर मात केली आणि शाळा उभी केली, त्यात पण नंबर आला असता. इनोव्हेशनवर नंबर आला असता, सगळ्यात नंबर आला असता. पण त्याच्यात एक 5वं क्षेत्र होतं लोकसहभाग. मी जाणीवपूर्वक लोकसहभागात रजिस्ट्रेशन केलं की इथं मान्यता नसू दे, मी जगमान्यता घेईल, आणि मिळाली. त्याच्यानंतर जे 50 शाळा आल्या टॉप 10ला, मग त्याची स्पर्धा म्हणून सार्वत्रिक मतदान असतं, ते सार्वत्रिक मतदान झालं. मतं एवढी मिळाली. कधी कधी लोकसंख्या पण आपली ताकद कशी बनते की त्या T4वाल्यांनी सांगितलं की बाकीच्या 49 शाळांची मतं एकत्र जरी केली आणि best of the best school, जगातली सर्वोत्तम शाळा म्हणून ती गावातली एक वस्तीवरची शाळा जाहीर झाली.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you. जिल्हा परिषद शाळा जालिंदर नगर, कनेरसर, तालुका खेड, जिल्हा पुणे. आणि त्याच्या अगोदरची शाळा वाबळेवाडी, शिक्रापूरजवळचे, शिरूर तालुक्यात. हा जो सगळा प्रवास <laughs> नाही हा मी ते ज्यावेळेस जालिंदरनगर शाळेला, म्हणजे बघा, एक सर्वसामान्य आपण म्हणतो शिक्षकाचं काळीज सशाचं असतं, त्यानंतर उत्तर जसं एक एक गुरु मिळाला आणि ट्रेनिंग मिळालं की पुढं काय होतं, अध्यक्ष चषक मिळाला 7 महिन्यात जिल्हा परिषदचा. त्यावेळेस एक बातमी आली होती आणि त्या बातमीत पत्रकारांनी मला सांगितलं की तुम्ही 2-3 काही वाक्याचं स्टेटमेंट द्या. तर मी स्टेटमेंट असं दिलं होतं की शिक्षक म्हणून मला जे केलं पाहिजे मी ते कायम करत राहणार, पहिलं वाक्य. दुसरं वाक्य होतं, वाबळेवाडीसारखी जालिंदरनगरची शाळा पण लोकसहभागातूनच उभी राहिलेली आहे. आणि तिसरं वाक्य होतं, याची जर कुणाला काही अडचण असेल तर पुन्हा सस्पेंड करा, तिसरी शाळा उभी करतो. तर मला हा माझं एक उदाहरण इथं ठेवून माहिती अधिकाराचा वापर, कायदा, त्याचा अभ्यास हा तुम्हाला सामर्थ्य कसं देऊ शकतो याचं मला इथं या निमित्ताने सांगायचं होतं. आदरणीय साहेबांनी या ठिकाणी बोलवलं, अशा पर्वता एवढ्या उंचीच्या माणसांच्या सोबत या व्यासपीठावर मला उभं राहता आलं, बोलता आलं, त्याबद्दल पुन्हा एकदा साहेबांचे आणि आपल्या सर्वांचेच आभार मानतो आणि थांबतो.